ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. उमेदवार विशाल पाटील खासदार झाले, पण विशाल पाटलांच्या लीडवरच जयश्रीताईंची गणित आहेत. खरंच विधानसभेला सांगली विधानसभा ही निवडणूक जयश्रीताई वहिनी लढवणार की गाडगीळ हे आमदार म्हणून विराजमान होणार का पृथ्वीराज पाटील आणि जयश्रीताई यांच्यात नेमकं कोण विधान परिषदेवर आणि कोण विधानसभेवर जाणार हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरू शकतंय. पण या सगळ्याला जरी विशाल पाटलांचं गणित जयश्रीताईंच्या निवडणुकीसाठी महत्त्वाचं असलं तरी देखील गाडगीळ हे डेंजर ठरू शकतात. याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. Sangli Lok Sabha मतदारसंघात विशाल पाटील यांनी गुलाल उधळला. जिथं निवडून येऊ की नाही हीच धाकधूक होती, तिथं पाटलांनी 1 लाखाचं लीड घेतलं. यात सांगली विधानसभा मतदारसंघातही त्यांना 19,000 मतांचं लीड मिळालंय. हक्काच्या मतदारसंघात तब्बल 10 वर्षांनी विजय मिळाल्यानं काँग्रेसचे कार्यकर्ते चांगलेच चार्ज झालेत. आता याच लीडच्या आकड्यांवरून आगामी विधानसभेची गणित मांडली जात आहेत. दिवंगत माजी आमदार मदन पाटील यांच्या पत्नी जयश्रीवहिनी पाटील आणि काँग्रेस शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील या दोघांनीही इथून तयारीला सुरुवात केली आहे. त्याचवेळी भाजपकडून विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे आणि अन्य काही स्थानिक नेत्यांनी दंड थोपटले आहेत. लोकसभेला भाजप मायनसमध्ये गेल्यानं आणि गाडगीळ यांच्याबद्दल नाराजी असल्यानं त्यांना पुन्हा उमेदवारी मिळणार नसल्याच्या बातम्या येत आहेत. मात्र गाडगीळ यांना मागच्या 10 वर्षामध्ये केलेल्या कामाच्या जोरावर आपल्यालाच तिकीट मिळेल असा विश्वास आहे. शिवाय सांगलीमध्ये आपणच लढणार असा दावा ते करतील. पण गाडगीळांचं जनमत अत्यंत उत्तम आहे आणि गाडगीळ हे स्वच्छ प्रतिमेचे आमदार म्हणून सर्वश्रुत आहेत. त्यामुळे सांगलीमध्ये यंदा विधानसभेला नक्की घडणार काय? पाटील कुटुंबामध्ये लोकसभेचा दुसरा अंक बघायला मिळणार का? जयश्रीताई यांना तिकीट मिळाल्यास पृथ्वीराज पाटील काय करणार? सुधीर गाडगीळ यांची उमेदवारी राहणार की जाणार का? एज फॅक्टर निघणार आणि विजयी कोण होणार? या सगळ्यातच संभ्रमावस्था आहे. या सगळ्यांची उत्तरं आपण या छोट्याशा माझ्या ग्राउंड रिपोर्टमध्ये पाहू.
सांगली म्हणजे वसंतदादा पाटील यांचा बालेकिल्ला. लोकसभेची खासदारकी असो किंवा विधानसभेची आमदारकी, पाटील घराण्याचेच वर्चस्व होते. या वर्चस्वाला पहिल्यांदा हादरा दिला तो बिजली मल्ल संभाजी आप्पा म्हणजे संभाजी पवारांनी. लाल मातीतल्या पैलवानानं 1986 मध्ये वसंतदादा पाटील यांची राजस्थानचे राज्यपाल म्हणून नियुक्ती झाली. त्यानंतर सांगली विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. या वसंतदादांचे पुतणे विष्णुअण्णा पाटील यांचा धक्कादायकरित्या पराभव करत संभाजी आप्पा यांनी राजकारणात दमदार एंट्री केली. या लाल मातीतल्या पैलवानानं 1990 आणि 1995 मध्ये पाटील घराण्याच्या सांगलीच्या मैदानात पराभव झाला. 2004 मध्ये मदन पाटील यांनी अपक्ष निवडणूक लढवत विजय मिळवला. या दरम्यान गोपीनाथ मुंडे यांच्या संपर्कात आल्यानंतर संभाजी पवार भारतीय जनता पक्षात त्यांनी प्रवेश केला. भाजपच्या वतीनं 2009 मध्ये ते याच मतदारसंघातून आमदार झाले. त्यांनी लोकसभेचीही निवडणूक लढवली. 2014 मध्ये सांगलीतून भाजपने सुधीर गाडगीळ यांना तिकीट दिले. सुधीर गाडगीळ म्हणजे संघाचे जुने स्वयंसेवक. त्यांच्या कुटुंबाचा आणि संघाचा अत्यंत जुना आणि घनिष्ठ संबंध. अटल बिहारी वाजपेयी, बाळासाहेब देवरस, प्रमोद महाजन असे बडे नेते कधीही सांगली दौऱ्यावर आले तरी सगळ्यांचा मुक्काम गाडगिळांच्याच घरी असायचा. सुधीर गाडगीळ हे त्यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष होते. तोपर्यंत त्यांच्याकडे कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नव्हती. पुरुषोत्तम नारायण गाडगीळ ही सोन्याची पेढी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि आपण हेच आपले तत्व होते. याच सोन्याच्या पेढीवर त्यांनी जिल्ह्यात एक विश्वासार्हता आणि प्रतिमा तयार केली. ही प्रतिमा मोदी लाट आणि भाजपाचे पूरक वातावरण या जोरावर 2014 मध्ये क्लीन प्रतिमा असलेले सुधीर दादा आमदार झाले. मदन पाटील यांचा 14,000 मतांनी पराभव झाला. 2014 मध्ये सांगली शहरासह संपूर्ण जिल्हा भाजपमय झाला होता. लोकसभेला प्रतीक यांचा पराभव झाला. खासदारकी पहिल्यांदाच भाजपाकडे आली. सांगली, मिरज, जतमध्ये भाजपाचे आमदार निवडून आले होते. महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या जयंत पाटील यांनी लक्ष घातलं. त्यामुळे पाटील गट पुन्हा डोकं वर काढणारच नाही असं बोललं जात होतं. अर्थातच 2015 मध्ये मदन पाटील यांचं निधन झालं. 2019 मध्ये काँग्रेसकडून शहराध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना तिकीट देण्यात आलं. त्यात अवघ्या 5,000 मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीत मदन पाटील यांच्या पत्नी जयश्री वहिनी पाटील यांनी निवडणूक लढवण्यासाठी आता मैदानात उडी घेतली आहे. गतवेळी निवडणूक लढण्यासाठी आपली मानसिक तयारी नव्हती, त्यामुळे आपण पृथ्वीराज पाटील यांच्या तिकिटासाठी आग्रह धरला. आता यंदा त्यांनी थांबून आपल्याला पाठिंबा द्यावा असं थेट जयश्री वहिनी आणि मदन भाऊ युवा मंचाच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आणि काँग्रेसच्या अनेक नगरसेवकांचं मत आहे. यंदा विशाल पाटील यांना सांगली विधानसभा मतदारसंघातून 19,000 असं लीड आहे, त्यामुळे काँग्रेस चार्ज झालेली आहे. याच लीडवर विधानसभेची गणितं मांडली जात आहेत. जयश्री पाटील यांनी स्वर्गीयवासी मदन पाटील युवा मंचच्या माध्यमातून चांगलीच वातावरण निर्मिती केली आहे. आतापर्यंत विशाल पाटील आणि जयश्री पाटील यांच्यात कौटुंबिक कलह होता, पण लोकसभेपूर्वी हे वाद मिटले आणि त्यांनी विशाल पाटील यांना उघड पाठिंबा जाहीर केला. आता विशाल पाटील यांचेही जयश्री पाटील यांच्या उमेदवारीला समर्थन आहे. एका घरात दोन तिकीटं कशी द्यायची असा प्रश्न उभा राहू नये म्हणून विशाल पाटील वारंवार आपण अपक्ष खासदार आहोत याची आठवण करून देत आहेत. त्याचवेळी पृथ्वीराज पाटील यांनी संपूर्णपणे माघार घेतली आहे असे नाही. आज निवडणुकीत त्यांनी हातातोंडाशी आलेला घास दुरावला होता. यंदा थोडा जोर लावल्यास आमदार होऊ असा विश्वास पृथ्वीराज पाटलांना आहे. त्यामुळे यावेळी कोणत्याही स्थितीत निवडणूक लढवण्याची आणि जिंकायची उमेद पृथ्वीराज पाटलांच्यात आहेत आणि तसे ते प्रयत्न करतात. मात्र जयश्री पाटील यांची वास्तविक परिस्थिती समजून पावलं टाकता खरंच नेमकं काय घडेल हे समजणं गरजेचं आहे. विशाल पाटील यांना 2019च्या निवडणुकीत सांगली विधानसभा मतदारसंघातून 71,709 मते होती. त्यात यंदा 33,476 मतांची वाढ या ठिकाणी होऊन 1,05,185 मते मिळाली. मागील निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या गोपीचंद पडळकर यांना याच मतदारसंघातून 32,780 मते मिळाली. साधारण तेवढ्याच मतांनी यावेळी मतांचे या ठिकाणी विशाल पाटील यांच्या पदरात वाढल्याचं दिसून आलं. स्थानिक पत्रकारांच्या मते वंचित बहुजन आघाडीचे विशाल पाटील यांना पाठिंबा दिल्यानं ही मते विशाल पाटलांकडे वळली. शिवाय या वाढलेल्या मतांमध्ये त्यांच्यासाठी तयार झालेल्या सहानुभूतीच्या लाटेचा मोठा वाटा होता आणि 100% पत्रकारांनी जे विशाल पाटलांचं पॉझिटिव्ह बातम्या लावून पारडं जड केलं त्याच्याकडे देखील दुर्लक्ष करून चालणार नाही. कदाचित विशाल पाटील काँग्रेसकडून उभे राहिले असते तर त्यांचा पराभव झाला असता, परंतु त्यांना न मिळालेलं तिकीट आणि जयंत पाटलांनी केलेली खेळी हेच कारण आहे विशाल पाटलांचे निवडून येण्याचे असं बोललं जात आहे. त्या तुलनेत भाजपाच्या मतांमध्ये फारसा फरक पडलेला नाही. 2019मध्ये संजय पाटील यांनी सांगली विधानसभा मतदारसंघातून 92,541 मते मिळाली होती. 6,548 मतांची घट होऊन 85,933 मते मिळाली. त्याचवेळी आमदार सुधीर गाडगीळ यांना मत विधानसभेला 93,064 मते होती, म्हणजे या मतापेक्षा 7,000 मते संजय पाटील यांना कमी मिळाली. आता मी जी मते कमी झाली आहेत ती संजय काका पाटील यांच्या नाराजीमुळे होती. सांगली विधानसभा मतदारसंघात गेल्या 5 वर्षात संजय पाटील यांच्या जनसंपर्काचा अभाव मोठ्या प्रमाणावर दिसून आला. रेल्वे, उड्डाण पूल, पाणी प्रश्नासह अनेक कामे प्रलंबित राहिली, फारसं लक्ष देण्यात आलं नाही, नगरसेवकांकडे दुर्लक्ष झालं. या सगळ्या गोष्टींचा फायदा विशाल पाटील यांना झाला आणि सगळ्यात त्यांच्याकडं जे सिंपत्तीच्या दृष्टिकोनातून पाहिलं ते एक लढवय्या युवक कसं झेलतोय राजकारणात हे स्पष्ट दिसून येत होतं आणि म्हणूनच विशाल पाटलांचा हा विजय आहे. आणि हा विशाल पाटलांचा अपक्ष जो विजय आहे तो जयश्री वहिनींना पथ्थी पडणार का? पक्षश्रेष्ठी काँग्रेसचे जयश्री वहिनींना तिकीट देणार का? पृथ्वीराज पाटलांना तिकीट देणार? आणि तिकीट दिलं तर खरंच जयश्री वहिनी असतील किंवा पृथ्वीराज पाटील असतील, भाजपातनं गाडगिळांना तिकीट देणार का? असे अनेक प्रश्न आहेत, तुमच्याही मनात असतील. माझी सगळी बातमी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझं नाही तर ते तुमचं हक्काचं चॅनल आहे तिचा जागर न्यूज, ते सबस्क्राईब करा यूट्यूबवर जाऊन. आणि हो, आठवणीनं आपली कमेंट, आपलं मत जरूर कळवा. धन्यवाद माझी संपूर्ण बातमी ऐकून घेतल्याबद्दल. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.